शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा ट्रॉली brush cutter आहे. असा आधुनिकमध्ये शेती बाग छोट्या शेतकऱ्यासाठी वरदान ठरलेला हा brush cutter डिस्काउंट ऑफरमध्ये किसान क्रॉप मेक इन इंडियाचा brush cutter आहे. ह्याला अटॅचमेंट 3 ते 4 5 प्रकारच्या अटॅचमेंट तुम्ही जोडू शकता. ह्याला टायर हेवी ड्युटी दिलेला आहे आणि एकदम ब्रॅकेट एकदम चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे. आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. मोबाईल नंबर आहे आपला 9145233737. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145230505. ह्या नंबरला तुम्ही संपर्क करून मशीनची पूर्णपणे माहिती, डिस्काउंट ऑफर, तुम्हाला व्यवस्थित माहिती सर्व प्रकारची मिळेल. भेटूया. नमस्कार मित्रांनो.